जळकोट तालुक्यात पंतप्रधान मोदींच्या स्वप्नातील योजना म्हणजे प्रत्येक घरी पाणी आणण्यासाठी जलजीवन योजना राबवली गेली पण गुत्तेदारांनी अधिकाऱ्यांनी ही योजना जुन्या पाईपलाईनला नवीन दाखवून तर कुठे निकृष्ट काम करून आपले घर भरून घेतले असून लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचे माजी आमदार तथा शरद पवार गटाचे नेते माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले उदगीर तालुक्यातील एकशे आठ गावात जलजीवन योजना मंजूर झाली त्यापैकी सहासष्ट गावात ही योजना पूर्ण झाली असून अनेक गावात या योजनेत भ्रष्टाचार झाला असून काही गावात जुनी पाईपलाईन नवीन दाखवून बिल उचलले असून ही योजना म्हणजे गुत्तेदार आणि अधिकारी यांचे घर भरण्यासाठी राबवली का असा प्रश्न उपस्थित होत आहे कारण या योजनेवर करोडो रुपये खर्च होऊनही जनतेला एक थेंब पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे उदगीरकरांना दररोज शुद्ध पाणी मिळावे म्हणून माझ्या काळात करोडो रुपये खर्च करून लिंबोटीहून पाणी आणले पण अधिकाऱ्यांमुळे आज उदगीरकरांना आठ नऊ दिवसातून एकदा पाणी मिळत आहे यांना तिजोरी भरण्यासाठी पंधराशे रुपयाची पाणीपट्टी तीन हजार रुपये केली आता आम्ही हे सहन करणार नसून लवकरच आम्ही रस्त्यावर उतरून गुत्तेदारांचे आणि अधिकाऱ्यांचे पितळ उघडे पाडू असे असेही ते म्हणाले या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष आझीम दायमी यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी उपस्थित होत्या जल जीवन मिशन योजनेअंतर्गत उदगीरमध्ये जवळपास एकशे आठ गावांना मंजुरी झाली जळकोटमध्ये जवळपास अठ्ठेचाळीस गावांना मंजुरी झाली परंतु त्या ठिकाणी जल जीवन मिशन योजना ही देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या अत्यंत विश्वासातली योजना सकारात्मक योजना आणि अत्यावश्यक योजनेचा या ठिकाणी बट्ट्याबोळ होताना दिसतो त्याबद्दल जे गांभीर्य लक्षात आज त्या योजनेच्या नावावर मंजूर योजना दाखवून त्या ठिकाणी टंचाईग्रस्त भागाना टँकर सुद्धा दिलं जात नाही ही अत्यंत खेदाची बाब लक्षात आली आहे खरं तर दहा वर्ष मी या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी का म्हणून काम करत असताना आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये करोडो रुपयाचा या ठिकाणी अपव्यय होताना गैरव्यवहार होताना या ठिकाणी गावाच्या गावं पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहत आहे हे दुर्दैव बाब लक्षात आल्यामुळं आज पाणी टंचाईच्या बाबतीमध्ये या जलजीवन मिशनमध्ये झालेल्या गैरव्यवहाराबद्दल निश्चित रूपानं त्या गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यापासून न्याय मिळवून द्यावा या ठिकाणी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी सूचना करण्यात आलेली आहे सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी सूचना केली जाईल आणि योग्य त्या पद्धतीनं पिण्याचं जर नियोजन व्यवस्थेचे जर नाही झालं तर निश्चित रूपानं रस्त्यावर उतरून आंदोलन केलं जाईल आणि पिण्याच्या पाण्यासाठी सर्वतोपरी योजना कार्यान्वित करून घेण्यासाठी प्रयत्न केला जाईल यासाठी आज तर आजचं पिण्याचं चा, पाण्याचंच प्रश्न होतं म्हणजे इतर जे आता चर्चा झालेली आहे इतर तर ते कवापासून सुरू करणार निश्चितच पत्रकारांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करेन मी यश आणि अपयश यामध्ये अपयश पचवणाऱ्यापैकी एक कार्यकर्ते प्रत्येकाला वाटतं की अपयश झाल्यानंतर एकमेकावर आरोप प्रत्यारोप करावे आणि ते करता असं दिसून आलं परंतु मी दहा वर्ष या ठिकाणी आमदार म्हणून काम केल्यामुळं मला यश आणि अपयशामध्ये फार खोलात न जाता या ठिकाणची निवडणूक कशी झाली हे मी नाही सांगत तर अमेरिकासुद्धा रस्त्यावर उतरते की कशा पद्धतीने निवडणुका झाल्या यामध्ये एकतरी खरेदी विक्री झाली नाहीतर चोरी झाली अशा पद्धतीची जर निवडणूक झाली असेल तर मला त्याच्यात खंत वाटण्याची काही आवश्यकता नाही निश्चित रूपाने मी या ठिकाणी ज्या ज्या काही शासकीय योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून पैशाची वारेमाप फूट केली जात असेल दलालाचं साम्राज्य त्या ठिकाणी वाढलं असेल आणि या ठिकाणी जर जनता या ठिकाणी त्या योजनेपासून वंचित राहत असेल तर निश्चित रूपाने अशा योजना कार्यान्वित करून घेण्यासाठी सुधाकर भालेराव आणि आमचे सर्व नेते मंडळी पक्षाचे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील आमच्या महिला प्रतिनिधी असतील हे सर्व रस्त्यावर आम्ही निश्चित रूपाने आंदोलन करू आणि जनतेला न्याय मिळू यामध्ये प्रामुख्यानं आणखी एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आपल्या पत्रकारांचं सुद्धा पत्रकार भवनामध्ये मोठ्या पद्धतीने भ्रष्टाचार होतो आहे हे दुर्दैवी बाब आहे अशा पद्धतीने जर पैशाचा जर दुरुपयोग केला जात असेल अशा पद्धतीने जर जनतेसाठी जर सरकारी दवाखान्यामध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये औषध उपचार मिळत नसेल रेफर हॉस्पिटल नावाने जर ते हॉस्पिटल जर नावारोपायला येत असेल पेशंटला जर त्या ठिकाणी जर स्थानिक लेवलवर जर उपचार बरोबर मिळत नसेल औषध उपचार मिळत नसेल ही अत्यंत मोठी खतकजनक खंत या ठिकाणी निर्माण केली आणि मला त्या ठिकाणी निश्चित रूपाने या ठिकाणी सांगावं वाटतं एवढंच नाही निराधाराच्या योजनेच्या बाबतीमध्ये तहसीलदार असतील डेप्टी कलेक्टर असतील त्या ठिकाणी गावच्या बाबतीमध्ये व्हिडिओ असतील ह्याच्याशी सगळ्यांशी संपर्क साधून डॉक्टरशी संपर्क साधून कशा पद्धतीनं त्या ठिकाणी योजना सकारात्मक कार्यान्वित करता येईल यासाठी रस्त्यावर उतरून जर आंदोलन करायची वेळा तर निश्चित रूपानं हा सुधाकर भालेराव कार्यकर्ता म्हणून तुमच्यासाठी आवाज उठेल एवढेच त्या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना मी वचनबद्ध राहील की येणाऱ्या काळामध्ये तुमचा आवाज हा सुधाकर भालेराव झाल्याशिवाय राहणार नाही हाच विश्वास ठेवला धन्यवाद